नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसाचे पारायण कसे करायचे हे बघणार आहोत. मित्रांनो, आजकालच्या या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाला 7 दिवसाचे पारायण करायला शक्य होत नाही, कारण पारायण करण्यासाठी 7 दिवस टाईम मिळतोच असं नाही. तर ज्यांना 7 दिवसाचे पारायण करण्यासाठी वेळ मिळत नाही त्यांनी एक दिवसाचे पारायण कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर एक दिवसात कोणते नियम पाळायचे आहेत, पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची आहे, पूजा कधी उचलायची आहे, किती अध्याय वाचायचे आहेत, ही माहिती आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, स्वामीचरित्रसारामृत हे एक पुस्तक नाही, तर ते एक पुस्तक नसून दिव्यभव्य असा एक ग्रंथ आहे. काही जण त्याला ग्रंथ पण म्हणतात, काही जण त्याला पोथीसुद्धा म्हणतात. मित्रांनो, हा ग्रंथ आपल्या आयुष्याचं सोनं करतो. आपल्या आयुष्यात कितीही संकटे असू द्या, कितीही अडचणी असू द्या, आपल्याला हे एक दिवसाचे सारामृत पारायण करायचे आहे. आयुष्यात कितीही दुःख असू द्या, मानसिक त्रास म्हणा, शारीरिक त्रास म्हणा, किंवा कुठल्याच कामात यश मिळत नाही आहे, एखादा नवीन व्यवसाय सुरू केला त्यात बरकत येत नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला हे एक दिवसाचे सारामृत पारायण करायचे आहे. मित्रांनो, जो कोणी या सारामृतामधील अध्याय वाचेल त्यांच्या जीवनाचा सारा भार हा श्री स्वामी समर्थ महाराज उचलतात. तर तुम्हाला जर एक दिवसीय सारामृत पारायण करायचं असेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे स्वामी महाराजांचा एक फोटो असायला हवा. त्यानंतर तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृतचा हा ग्रंथ असणे अत्यंत आवश्यक आहे. ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचे आहे त्या दिवशी लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर सर्वात अगोदर देवपूजा करून घ्यायची. हे करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे, 2 विड्यांची पाने, एक सुपारी, फुले, अष्टगंध, दुधाचा नैवेद्य किंवा खडीसाखर असेल तरीसुद्धा चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या, रांगोळी काढून घ्या आणि त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाका आणि त्यावर एक चौरंग किंवा पाट ठेवा. जर चौरंग असेल तर चौरंग ठेवा किंवा पाट असेल तर पाट ठेवा. त्यावरती लाल रंगाचा स्वच्छ कपडा अंथरून घ्या. त्यावरती स्वामी समर्थांचा फोटो स्वच्छ पुसून ठेवा. त्यानंतर फोटोला अष्टगंध लावा. स्वामींच्या फोटोला हार घालून घ्या, फुले अर्पण करा. त्याच्यानंतर आपल्याला सारामृत ग्रंथ लागणार आहे. ती पोथी किंवा ग्रंथ पाटावर एका बाजूला ठेवायची आहे. एका बाजूला नारळ ठेवायचा आहे. त्यावरती लाल रंगाचे एक फूल ठेवायचं आहे. 11 रुपये दक्षिणा ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला घंटी ठेवायची आहे. आणि हो, सर्वात अगोदर पूजा मांडायच्या आधी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. हळदी कुंकू वाहून आपल्याला दिव्याची पूजासुद्धा करून घ्यायची आहे आणि मगच बाकीच्या पूजेची मांडणी करून घ्यायची आहे.
पूजेची मांडणी करून झाल्यावर तुम्हाला एक संकल्प सोडायचा आहे. जी काही तुमच्या मनातील इच्छा असेल ती स्वामी महाराजांना सांगायची आहे आणि स्वामी महाराजांना हे सांगायचं आहे, मी हे एक दिवसाचे पारायण करत आहे, तर हे तुम्ही माझ्याकडून करून घ्या, अशी विनंती तुम्हाला स्वामी महाराजांना करायची आहे. त्याच्यानंतर केळी, सफरचंद जी काही फळं असतील ती स्वामींच्या पुढे ठेवायची आहेत. त्याच्यानंतर पाने व त्याच्यावरती सुपारी हा विडा स्वामींच्या फोटोसमोर ठेवायचा आहे. सुपारी ही गणपती बाप्पांच्या स्वरूपात ठेवायची आहे. सुपारीला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमो असा जप करायचा आहे. त्याच्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती विड्यांच्या पानावरती ठेवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता व्हायच्या आहेत. हळदी, कुंकू, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची सुद्धा पूजा करायची आहे आणि त्यानंतर संकल्प सोडायचा आहे व धूप, दिवा, उदबत्ती लावायची आहे. पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे आणि मगच वाचन करायला घ्यायचं आहे. वाचन करायला बसताना साडी आवर्जून घालायची आहे. हातात बांगड्या घाला आणि मगच वाचन करा. जर तुम्ही नैवेद्य बनवला असेल तर तो नैवेद्य दाखवा. जर नैवेद्य बनवला नसेल तर फळांचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तर हे पारायण कसे करायचे आहे? तर मित्रांनो, तुम्हाला सारामृत पारायणाचे 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. एकाच बैठकीत तुम्हाला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. जर तुम्ही संकल्प सोडून पारायण करणार असेल तर एका बैठकीत हे अध्याय वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात अगोदर स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्याच्यानंतर 1 ते 21 अध्याय स्वामीचरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. एवढ्या सेवा तुम्हाला एका दिवसात करायच्या आहेत. मित्रांनो, हे पारायण आपण एका दिवसासाठी करत आहे, तर एका दिवसात 1 ते 21 अध्याय वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्हाला वाचन करताना मधूनच तहान लागली, पाणी प्यावंसं वाटत असेल तर तुम्ही पाणीसुद्धा प्यायला तर चालेल, परंतु जवळ एक बॉटल घेऊन बसायचं आहे. सारामृत पारायणाचे वाचन करत असताना अधूनमधून उठायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही. जर कोणी मधून बोलत असेल तर मधून बोलायचं नाही. वाचन करत असताना फोन जवळ घेऊन बसू नका. शक्यतो फोन हा दूर ठेवण्याचा प्रयत्न करा. सारामृत पारायण वाचन करण्यापूर्वी आपलं मन हे पूर्ण एकाग्र करा आणि मगच वाचन करायला बसा. अशा पद्धतीने सारामृत पारायणाची एका दिवसाची माहिती ही साध्या सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.